अमरावती शहरात येत्या आठ आणि नऊ नोव्हेंबरला होणार आहे एक भव्य आणि दिव्य कार्यक्रम, राज्यस्तरीय महायोग शिबिर आणि योग संमेलन. या शिबिरात पंचवीस हजाराहून अधिक लोक योगाचा लाभ घेणार असून देशभरातील योग साधक अमरावतीत दाखल झाले आहेत. पतंजली योगपीठाचे केंद्रीय प्रभारी परमपूज्य स्वामी परमार्थदेव महाराज स्वतः योग मार्गदर्शन करणार आहेत. या दोन दिवसांच्या योग महोत्सवात अनेक संत, मान्यवर आणि अधिकारी, जनप्रतिनिधी सहभागी होणार आहेत.
अमरावती शहरातील श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालय पंचवटी येथे आठ नोव्हेंबर रोजी पहाटे पाच वाजता भव्य इंटिग्रेटेड योग शिबिर सुरू होणार आहे. या शिबिरात पतंजली योगपीठाचे परमपूज्य स्वामी बाबा रामदेव यांच्या परमशिष्य स्वामी परमार्थदेव महाराज मार्गदर्शन करतील. नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन मोर्शी रोड येथे योग महासंमेलन होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत चंद्रकुमार जाजोदिया, तर सह आयोजक नानकराम नेभनानी. कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होईल आणि अध्यक्षस्थानी राहतील खासदार डॉक्टर अनिल बोंडे. भव्य दिव्य शिबिरासाठी अठरा जिल्ह्यांमधून हजारो योग साधक अमरावतीत दाखल झाले असून शहरात घरोघरी निमंत्रण दिले जात आहे. या शिबिरात खासदार बळवंत वानखडे, भूतपूर्व खासदार नवनीत राणा, आमदार चंदूभाऊ यावलकर, आमदार रवी राणा, आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके हे प्रमुख अतिथी असतील. तसेच जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, जिल्हाधिकारी आशिष शेरेकर, मनपा आयुक्त सौम्या चांडक, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि जिल्हा परिषद सीईओ संजिता महापात्रा हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या संमेलनात संत शक्तिदेव महाराज, संत सचिन देव महाराज, संत डॉक्टर संतोष देव महाराज तसेच महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष दिलीपराव लोखंडे हे देखील सहभागी होणार आहेत. कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी पतंजली व भारत स्वाभिमान परिवारातील सर्व पदाधिकारी, योग शिक्षक, योग साधक आणि स्वयंसेवक अथक परिश्रम घेत आहेत. अमरावतीत योगाचा हा दिव्य सोहळा पाहण्यासाठी जनतेत उत्साहाचे वातावरण आहे, अशी माहिती आयोजक पत्रकार परिषदेत देण्यात आली.
आपल्या अमरावती शहरामध्ये दिनांक आठ आणि नऊ तारखेला श्री शिवाजी शिक्षण शारीरिक महाविद्यालय त्यांच्या प्रांगणामध्ये आठ व नऊ तारखेला सकाळी पाच ते साडेसात योग शिबिर होणार आहे. सी या शिबिराला मार्गदर्शन हरिद्वार येथील संन्यासी, युवा संन्यासी पूज्य स्वामी परमार्थदेवजी करणार आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ पाच हजार लोक उप उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे आणि या शिबिराद्वारा तणावमुक्ती, रोगमुक्ती, दिनचर्या या विषयावर मार्गदर्शन लाभणार आहे. नऊ तारखेला सांस्कृतिक भवन मोर्शी रोड या ठिकाणी स्वामी परमार्थदेवजी महाराज यांचं योग आणि स्वदेशी या विषयावर प्रबोधन मार्गदर्शन सर्वांसाठी खुलं आहे, विशेषतः कार्यकर्त्यासाठी. तरी अमरावतीकरांना मी विनंती करतो की या दोन्ही कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा.
निःशुल्क योग शिविर है. मैं चाहूँगा आप लोग जितने लोग को इसके लिए आमंत्रित कर सकते हैं, आपके तरफ से उतने लोगों को आमंत्रित कीजिए. जितने लोग आएंगे, ये अपनी हेल्थ के हिसाब से है और हेल्थ से भी ज़्यादा खुद को मन में एक शांति और हेल्थ जो बोलते हैं, अंदर से खुद को अच्छा लगने के हिसाब से जितने लोग आ सकते हैं इस कार्यक्रम में उतना अच्छा होगा. इस शिविर से सब लोग के ज़िंदगी में कुछ ना कुछ प्रभाव ज़रूर आएगा, इसकी हम लोग कोशिश कर सकते हैं.